Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य.
नाशिक टाटा कंपनीचा ट्रक स्क्रॅप करून विकणारे तिघे अटकेत, गुन्हे शाखा युनिट एकची दमदार कामगिरी. नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने मोठी चोरीची घटना उघडकीस आणली आहे. भंगार मालाने भरलेला ट्रक स्क्रॅप करून विकणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. सलीम रशीद शेख, राहणार हरिमंजिल, द्वारका, नाशिक. नावीद आरिफ शेख, गल्ली नंबर चौदा, घर नंबर दोन, साठेनगर, वडाळा, नाशिक. साहिल हनीफ शेख, राहणार कथडा, जुने नाशिक असं अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावे आहेत. नाशिक शहरातील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील वडाळा नाका सर्व्हिस रोडच्या कडेला लावलेल्या भंगार मालाने भरलेला ट्रक चोरून स्क्रॅप करून विकणाऱ्या चोरट्याविरुद्ध दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकातील अधिकारी व अंमलदार समांतर तपास करताना रवींद्र बागुल व विशाल काठे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी हे राजस्थान येथून ट्रॅव्हल्सच्या गाडीमध्ये बसून मालेगावकडे येणार असल्याची समजताच वरिष्ठाच्या आदेशाने धुळे येथील लळिंग टोलनाका येथे आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, चेतन श्रीमंत, रवींद्र बागुल, विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, नशीम खान पठाण, प्रदीप मजदे, रोहिदास लिलके, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेसी, अमोल कोष्टी अशांनी संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.